ओबीसी, एससी, एसटी व मराठा तरुणांची दाखले देण्यासाठी होणारी अडवणूक थांबवावी व प्राधान्यक्रमाने दाखले द्यावे, आमदार सुधीरदादा गाडगीळ. महाराष्ट्र सरकारने दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एस ई बी सी प्रवर्ग बनवून मराठा आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत शासनाने जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र वाटपाचे आदेश दिले आहेत. सध्या स्थितीला शासनाने अनेक विभागाच्या नोकर भरतीसंदर्भात जाहिरात बदलून एस ई बी सी पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. याशिवाय घोषित झालेला बारावी निकाल लक्षात घेता लवकरच शैक्षणिक प्रवेशाला सुरुवात होणार असल्याने शासकीय सेवेसाठी अर्ज करणारे सर्व उमेदवार व शैक्षणिक प्रवेश यासाठी ई सेवा केंद्राकडून दाखले देण्यास विलंब केला जात असून सदर प्रकरणे तहसीलदार कार्यालयात प्रलंबित असल्याचे सांगण्यात येत असल्याच्या अनेक तक्रारी वारंवार येत होत्या. हीच अवस्था सर्व समाजातील लोकांच्या बाबत आहे. समाज कल्याण विभाग, जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समिती सांगली या समितीकडून देखील जात प्रमाणपत्र देण्याकरता कारणे देऊन विलंब केला जातो. यासाठीच आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांची भेट घेऊन निवडणूक आचारसंहितेच्या नावाखाली दाखले द्यायला होत असलेला विलंब दूर करण्यासाठी आपणाकडून सर्व तालुका तहसीलदार यांना आदेश देण्यात यावे व प्राधान्यक्रमाने जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र, रहिवासी दाखला अशी महत्त्वाची कागदपत्रे जलद गतीने देण्याच्या सूचना करण्यात याव्यात असे सांगितले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी आमदार सुधीरदादा यांना सांगितले की प्राधान्यक्रमाने सर्वांना दाखले दिले जातील व कोणाचे शैक्षणिक नुकसान होणार नाही अशी खात्री दिली. यावेळी संघटन सरचिटणीस विश्वजित पाटील, युवा मोर्चाचे अमित देसाई, प्रकाश पाटील, सिद्धांत काटकर, सिद्धार्थ विभुते, स्वप्नील मिरजे, प्रवीण कुलकर्णी, सागर पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.